नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,695 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,800 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,580 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,000 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,495 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,390 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,045 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.